आज मी तुम्हाला घेऊन जातो सातारा जिल्ह्यातील म्हसवडला. म्हसवडमध्ये प्रत्येक वर्षी दिवाळीला दिवाळी मैदान निघतं. आता तुम्ही म्हणाल, हे दिवाळी मैदान निघतं म्हणजे नेमकं काय? दिवाळीच्या पाडव्याला म्हसवड सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांची हळद संपन्न होते. भाऊबीजे दिवशी म्हसवड सिद्धनाथ हे मंदिरातील मानाचे सालकरी लोक असतात, यांच्यासोबत बाहेर पडतात आणि वेताळ बाबा आणि म्हातार बाबा या दोघांकडेही जाऊन त्यांच्या लग्नाचं निमंत्रण देतात. आणि या भेटी पार पडल्यानंतर जेव्हा सिद्धनाथ हे मंदिराकडे परत येत असतात, तेव्हा संपूर्ण म्हसवडकर हे जल्लोषात त्यांचं स्वागत करत असतात आणि त्यांच्या समोर फटाके उडवून, आतषबाजी करून त्यांचा उत्साह, त्यांचा आनंद हा साजरा करत असतात. सिद्धनाथ जेव्हा मंदिराकडे परत येत असतात आणि तेव्हा जे फटाक्यांची आतषबाजी केली जाते, तर यालाच दिवाळी मैदान म्हणून ओळखलं जातं. म्हसवडकरांच्या अक्षरशः चुरस लागलेली असते की कोणाच्या दारात देव जास्त वेळ थांबणार. यंदाच्या वर्षी म्हसवडमध्ये रेकॉर्ड झालाय, एकवीस तास हे दिवाळी मैदान चाललेलं आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या म्हसवडकर मित्रांपर्यंत, मंडळींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.